मला बघूनच अ, असं वाटलं होतं की हे नाही जमणार आहे मला.
म्हणजे डोळे बंद कर.
तिथे जी केमिस्ट्री आहे त्याच्याबरोबर अपोजिट हे सगळं करायचं आहे.
आम्हाला जेवढं माहिती आहे तेवढं रोमॅन्टिक ऍक्ट असणार आहे आमचा. रिहर्सल खूप कमाल चालली आहे, तू बघितली असेल. ॲक्च्युली आज थर्ड टाइम मी आलोय, थर्ड सेशन आहे, सॉरी माझं सेकंड आहे, हिचं थर्ड आहे. खूप वेगळा असा कठीण म्हणता येईल असा डान्स बसवला यावेळेस लोकांनी आमची परीक्षा घेतात, पण आम्ही पण फुल ऑन लागलोय आणि चालू आहे. म्हणजे आता मजा येते, आज जरा कॉन्फिडन्स आला एवढ्या वेळ करून. दरवर्षी काही ना काहीतरी वेगळंच असतं आणि ह्या वर्षी अजून मोठं आणि अजून ग्रँड असणार आहे. सो आम्हाला जेवढं माहिती आहे तेवढं रोमॅन्टिक ऍक्ट असणार आहे आमचा आणि फुल ऑन त्याच्यामध्ये जे कोरिओग्राफ झाले आणि जे आम्ही बघितले, amazing amazing. So we are looking forward, मजा येणार.
Yes.
सुरुवातीला तर ही तर करतच होती डान्स, सगळ्या म्हणजे डोळे बंद कर.
<laughs> मला बघूनच अ, असं वाटलं होतं की हे नाही जमणार आहे मला, किंवा म्हणजे अजूनही काही एवढं येत नाही आहे, पण निदान पहिल्या दिवशीपेक्षा बेटर आहे. पण अ, अ, तिथे जी केमिस्ट्री आहे त्याच्याबरोबर अपोजिट हे सगळं करायचं आहे. पण आम्ही चांगले मित्र असल्यामुळे आम्ही ते करू शकतो.
आम्ही जो परफॉर्मन्स करतोय आता तो फारच हटके आहे आणि आम्ही कधी आधी केला नाही आहे, तुम्ही आम्हाला कधी बघितलं नाही असं परफॉर्म करताना, पण आम्ही खूप मजा करतोय. सुरुवातीला टेन्शन होतं, but at the same time तेवढी एक्साइटमेंट पण आहे आणि so we are very happy की आम्हाला हे करायला मिळालं. आणि आम्हाला पण वाटलं होतं आम्हाला जमेल, पण आम्हाला फायनली जमतंय, थोडं का होईना. आम्ही अजून इम्प्रूव्ह करू त्याच्यामध्ये, बट हा तुम्हाला मजा येईल, नक्की बघा. ढिंच्याक दिवाळी दोन हजार पंचवीस बारा ऑक्टोबरला संध्याकाळी सात वाजता फक्त आणि फक्त आपल्या स्टार प्रवाह.
स्टार प्रवाहावर.
आता इथे आता इथे हा इथे मागे तुझ्या मागे आहे. सगळे सगळे अशा आतमध्ये आहे. जनता आपल्याला सगळे बाहेर खूपच आतमध्ये आहे. आज सगळे अशा हात टायमिंग तर तिला असं घेऊन हे
तू करणार आहेस? ती करणार की करणार आहे? नंतर ते, ते नंतर आहे का?
हा, हे आता आता नंतर चालू
आधी मला वेगळे जेवण तर मला हात काढते.
आणि अं, तिकडनं डायरेक्ट इकडं झालं तर सेंटर मेंटेन.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा इट्स मज्जा मराठी या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.